नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 9 जून 2025 रोजी एक शुद्धीपत्रक शासनानं काढलेलं आहे. जून ते ऑक्टोबर सन 2024, मुख्यतः माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता या शुद्धीपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते आपण सविस्तर पाहूया. शासन शुद्धीपत्रक. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, विभागीय आयुक्त नाशिक यांचं या ठिकाणी पत्र केलेल्या विनंतीस अनुसरून अतिवृष्टी पुरामुळे शेतीपिकाच्या झालेल्या नुकसानासाठी निर्गमित करण्यात आलेल्या उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 येथील 10/12 सन 2024 रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामधून 30/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजूर केलेल्या निधीची दुरुक्ती झाल्याने सदर निधी वगळण्यात येत असल्याचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. तसेच अतिवृष्टी पुरामुळे शेतीपिकाच्या झालेल्या नुकसानासाठी निर्गमित करण्यात आलेल्या उपरोक्त संदर्भाधीन या ठिकाणी 10/12 सन 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी मंजूर केलेल्या निधीची दुरुस्ती झालेली आहे. त्यामुळे दिनांक 10/12 सन 2024 रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामधील छत्रपती संभाजीनगर विभागामधील अनुक्रमांक 11 परभणी, 12 हिंगोली, 13 नांदेड, 14 बीड या जिल्ह्याची एकूण रुपये 1538.89 लक्ष इतकी रक्कम वगळण्यात येत आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त दिनांक 10/12 सन 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये एक नाशिक जिल्ह्यासाठी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी तसेच राज्याच्या एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या बाधित क्षेत्र मंजूर निधीमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा वाचण्यात यावी असं सांगण्यात आलं आहे. ते आपण आता पुढे पाहूया. आता याच्यामध्ये शासन निर्णय क्रमांक व दिनांक आहे, बाधित शेतकरी संख्या आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आहे, मंजूर अनुदान रुपये लक्षामध्ये आहे. या ठिकाणी नाशिक विभागातील नाशिक जिल्हा कालावधी ऑगस्ट सन 2024 दुरुस्ती झाल्याने वगळण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग अंतर्गत या ठिकाणी परभणी, हिंगोली, नांदेड, बीड कालावधी जुलै सन 2024 दुरुस्ती झाल्याने वगळण्यात येत असल्याचं सांगण्यात आलं आहे. या ठिकाणी आपण खालच्या साईडला हे पाहू शकता. तर अशा प्रकारे हे एक शासनाचं शुद्धीपत्रक होतं. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.